नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, लेटेस्ट अपडेट आपण घेऊन येत असतो आणि स्ट्रॅटेजी प्लॅनिंग जी आहे स्टडीशी रिलेटेड ही आपण घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, कारण येत्या काळामध्ये ज्या चार एक्झाम होऊ घातलेल्या आहेत, म्हणजे ऑलरेडी ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी त्याच्यामधल्या सगळ्याच्या सगळ्या एक्झामचा फॉर्म भरला असेल, काही जणांनी त्याच्यापैकी ॲज पर इलिजिबिलिटी काही एक्झामचा फॉर्म भरला असेल. पण जर सपोज तुम्ही सर्वच एक्झामचा फॉर्म भरला असेल किंवा त्याच्यामधल्या मॅक्सिमम एक्झामचा फॉर्म भरला असेल तर एक कॉमन स्ट्रॅटेजी आपण आखू शकतो, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये यश मिळू शकतं. कुठले एक्झामिनेशन आहे ते तुम्हाला माहिती आहे, MIDC असेल, cidco असेल, NMMC असेल किंवा mahatransco असेल. ओके, तर ह्या चारही एक्झामिनेशनची सोबत तयारी करायची असेल तर काय गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे, कशा पद्धतीने ग्रुपिंग करायला पाहिजे सब्जेक्टचं आणि नेमकी स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, कारण याच्यापैकी दोन एक्झामिनेशनच्या डेट्स पण आलेल्या आहेत, बरोबर आहे. त्याच्यामुळे एक लिमिटेड आपल्यापर्यंत एक स्पेसिफिक ड्युरेशन आपल्याकडे आहे आणि तशी स्ट्रॅटेजी ठेवावी लागणार आहे. ओके, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे विद्यार्थी नवीन आहेत, आताच पासआउट झालेले आहेत, मग डिप्लोमा असेल, पॉलिटेक्निक किंवा डिग्री असेल, ग्रॅज्युएशन, तर नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. ओके, तर काय टॉपिक आहे आपला, तर ह्या ज्या चारही एक्झामिनेशन आहे या चार एक्झामिनेशनचं जर आपल्याला सोबत स्टडी करायचा असेल किंवा तीन असेल, दोन असेल, जसं तुम्ही फॉर्म भरला असेल तर कशा पद्धतीने करायचा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये महत्वाचं आहे आपलं प्लॅनिंग, त्यानंतर आहे स्टडी आणि एक्झिक्युशन ऑफ पर्टिक्युलर स्टडी, म्हणजे तुम्ही जे काही अभ्यास केलंय ते टेस्टच्या रूपामध्ये तुम्हाला एक्झिक्यूट करायचं आहे, बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहेत आणि सुरुवात करायची आहे त्यांना, तर आपली नवीन बॅच आहे बघा, PWD JE आणि WRD JE, तसेच all direct recruitment batch online आणि ऑफलाईन पद्धतीने आहे. ही बॅच ऑलरेडी सुरू आहे, ऍडमिशन ओपन आहेत. तुम्ही आमच्या जो 788 781 1411 या क्रमांकावरती संपर्क साधू शकता किंवा 9699897070 याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आणि ऑफलाईन ही बॅच आहे आणि येणाऱ्या ज्या काही एक्झामिनेशन आहे, खूप सारे एक्झामिनेशन आहेत विद्यार्थी मित्रांनो, कुठल्या एक्झामिनेशन आपल्याला देता येतात या सगळ्या एक्झामिनेशनसाठी ही एकच बॅच आहे ऑल डिरेक्ट रिक्रुटमेंटची. परीक्षा एकच असते, कुठलाही इंटरव्ह्यू नसतो आणि डायरेक्ट सिलेक्शन असतं, त्याच्यासाठी ही बॅच तुम्ही जॉईन करा. ओके, आणि आमच्या पर्टिक्युलर टीमकडनं याची काउन्सिलिंग पण घ्या. ओके, आता सगळ्यात महत्वाचं की आता कुठल्या एक्झामिनेशन ह्या पाईपलाईन मध्ये आहे, तर चार एक्झामिनेशन मी तुम्हाला सांगितलेल्या. पहिली एक्झामिनेशन आहे cidco ची, Navi Mumbai Municipal Corporation, MIDC आणि mahatransco या चार एक्झामिनेशन पाईपलाईनमध्ये आहे. आता तुमच्या एज्युकेशनल क्रायटेरियानुसार मे बी काही विद्यार्थ्यांनी स्पेसिफिकली दोन एक्झामची किंवा एकाच एक्झामचा फॉर्म भरला असेल. ज्यांनी एकाच एक्झामचा फॉर्म भरला असेल किंवा दोन एक्झामचा फॉर्म भरला असेल त्यांनी फोकस त्या आणि त्या एक्झामवरतीच करायचा आहे. ओके, बाकीच्या एक्झामचा फॉर्मच भरला नाही तिथे ते लक्षच द्यायचं नाही की त्याच्यासाठी कुठले ॲडिशनल टॉपिक आहेत, कुठला पर्टिक्युलर टॉपिक आहे जो मला एक्स्ट्रा करावा लागणार आहे. तुम्ही फक्त फोकस कसं करा जे फॉर्म तुम्ही भरलेले आहेत, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि तो जो फॉर्म भरलेला आहे त्या एक्झामसाठी जर ॲडिशनल टॉपिक असेल तर ते मात्र तुम्ही करू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो ह्या चार एक्झामिनेशन आहेत. याचं स्टेटस जर आपण बघितलं या चारही स्पेसिफिक पर्टिक्युलर एक्झामिनेशनचं, याच्यामध्ये नॉन टेक्निकल हा पार्ट असलाच आहे. नॉन टेक्निकलचं जर कंपॅरिझन आपण केलं तर आपल्याला माहिती आहे चार टॉपिक सब टॉपिक आहेत याच्यामध्ये. मराठी आहे, इंग्लिश आहे, जनरल अवेअरनेस आहे, ॲप्टिट्यूड आहे. आपण जर बघितलं तर cidco examination, NMMC, MIDC आणि mahatransco या चारही एक्झामिनेशनमध्ये नॉन टेक्निकलमध्ये हे चारही टॉपिक्स आहेतच आहे. फक्त राहिलाय प्रश्न तो म्हणजे mahatranscoचा, जिथे कुठला पर्टिक्युलर टॉपिक नाही, इंग्लिश नाही. आता mahatranscoची अजून डेट सुद्धा डिक्लेअर झालेली नाही, त्याच्यामुळे आता आपण बेनिफिशियल मध्येच आहोत. mahatranscoचा पॅटर्न सुद्धा माहिती आहे तुम्हाला, टेक्निकलला जास्त वेटेज आहे, नॉन टेक्निकलला कमी आहे. ओके, मग लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या तीन एक्झामिनेशन बद्दल बोलतोय, कारण ही एक्झामिनेशन जरी एखाद्याने फक्त याचा फॉर्म भरला असेल mahatranscoचा, तर त्यांनी आतापासूनच फोकस त्या mahatranscoच्या टेक्निकल पॅटर्ननुसार, जसं मी सांगितलं की पर्टिक्युलर 2.25 मार्क जे आहेत ते तुमच्या टेक्निकलला असतात आणि 0.5 मार्क जे आहेत ते नॉन टेक्निकलला असतात. या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या तुम्ही. ओके, आणि राहिलाय प्रश्न की ज्या एक्झामिनेशनच्या डेट आलेल्या आहेत, आपण जर सिंपल डेटचं कॅल्क्युलेशन केलं, हे डे 0 घेतला आपण, तर cidcoची जी एक्झामिनेशन आहे साधारणतः 5 जुलै ते 31 जुलै पर्यंत कधीही होऊ शकते. ओके, कारण डेट अजून आलेली नाही cidcoची, पण त्यांनी अगोदर एक्झाम ऑलरेडी डेट डिक्लेअर झाली होती, ओव्हरलॅपिंग झाली डेटची सेंटरच्या, आणि त्याच्यामुळे त्यांनी आता या डेटमध्ये सांगितलंय, पण याच्यामध्ये अजून डेट फिक्स नाही. सेकंड आहे नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन 15 जुलै पासनं, याच्यामध्ये 15 जुलै आहे इथे, बरोबर आहे, ते 21 जुलै. त्यांनी स्पेसिफिकली याच्यामध्ये खूप साऱ्या पोस्ट आहेत, त्याच्यामुळे आपली टेक्निकल पोस्ट कधी येईल ते आपल्या हॉल तिकीटमध्ये कळेल आपल्याला, त्याच्यामुळे ह्या तारखा फिक्स आहेत एक साधारणतः 15 ते 21 मध्ये. ओके, आणि राहिलेला जे MIDC ची एक्झाम आहे, खूप अगोदरची एक्झामिनेशन होती, ही 8 ऑगस्टला आहे.
आणि mahatranscoचं अजून डेट डिक्लेअर झालेली नाही. आता आजची जर आपण स्पेसिफिकली तारीख बघितली तर 18 जून आहे बघा. ओके, तर 18 जून पासून जर कन्सिडर केलं तर साधारणतः या महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये या दोन एक्झामिनेशन पाईपलाईन मध्ये आहे, याची डेट सुद्धा आलेली आहे. तर तुम्ही फोकस करताना जर तुम्ही दोन्हीचा फॉर्म भरला असेल तर फोकस करताना याची ज्याची डेट फिक्स आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करून अभ्यास करा आणि सोबत याचा पण अभ्यास होईल तुमचा, बरोबर आहे. राहिलाय प्रश्न MIDCचा, ज्यांनी तीनही एक्झामचे फॉर्म भरले असतील त्यांनी सुरुवातीला NMMC वरती फोकस करा. जर डेट आली, याची डिक्लेअर झाली ती आपल्याला माहितीच पडेल. जुलैमध्ये ह्या दोन एक्झाम होतील आणि त्यानंतर 8 ऑगस्टला साधारणतः एक 7 जुलै ते 7 ऑगस्ट हा एक महत्वाचा एक महिन्याचा स्पॅन आपल्याला रिव्हिजन आणि MCQ solving, test series सॉल्व्हिंगसाठी मिळू शकतो. तर प्लॅनिंग जर या पद्धतीने केलं तर प्रत्येक पर्टिक्युलर डे जो आहे तो व्हॅल्युएबल आहे. येते लक्षात विद्यार्थी मित्रांनो? आणि त्या केसमध्ये सगळेच नॉन टेक्निकल विषय आहेत, फक्त mahatranscoमध्ये नाही, अजून ते डिक्लेअर झालं नाही, त्याच्यामुळे आपल्याकडे वेळ आहे. इथे तुम्हाला काय करावं लागेल, मराठी करावं लागेल, इंग्लिशही करावं लागेल, रिझनिंग ॲप्टी करावं लागेल आणि जनरल अवेअरनेस सुद्धा करावं लागेल. ओके, तर या पद्धतीने डेडलाईन आहेत आपल्याकडे. आपल्याला माहिती आहे की 8 ऑगस्टला नोन एक्झाम पैकी शेवटची एक्झाम आहे, तर 8 ऑगस्ट म्हणजे आजचे 18 ते 8 एवढा स्पॅन आपल्याकडे आहे. ओके, मग आता याच्यामध्ये महत्वाचं काय आहे तर जे टेक्निकल सब्जेक्ट आहेत, कारण नॉन टेक्निकल मध्ये सगळेच कॉमन आहेत आहे, टेक्निकल मध्ये जे आहे ते वेटेजनुसार जर ग्रुप केले आपण, ओके, तर इथे बघा टेक्निकल सब्जेक्ट जे आहेत हे ग्रुप जे आहेत आपण केलेले आहेत वेटेजनुसार. याच्यामधला ग्रुप 1 आहे सॉइल मेकॅनिक्स, सॉम, ट्रान्सपोर्टेशन आणि FM किंवा हायड्रोलिक्स ज्याला म्हणतो आपण. आता हे जो पहिला ग्रुप आहे वेटेज वाईज जास्त पर्टिक्युलर मार्काचा, आता याच्या अगोदर जे स्पेसिफिकली एक्झाम झाले त्याच्या हिशोबाने, तर ह्या सगळेच्या सगळे जे ग्रुप मेंबर्स आहेत, सब्जेक्ट आहेत, हे सगळ्याच एक्झामला तुम्हाला कामी येणार आहे. त्याच्यामुळे प्रायोरिटी बेसवरती जेव्हा तुम्ही नव्याने अभ्यास सुरुवात कराल किंवा रिवाइज कराल किंवा टेस्ट सिरीज द्याल तर तुम्ही त्यानुसार त्या ग्रुपनुसार specifically time period, time slot ठरवा. म्हणजे जेवढं वेटेज जास्त मागच्या एक्झामिनेशनमध्ये त्याला जास्त फोकस करा, चांगल्या पद्धतीने त्याचा अभ्यास करा, कारण हे सगळेच विषय तुम्हाला सगळ्या एक्झामला कामी येणार आहे, इन्क्लुडिंग mahatransco. दुसरा ग्रुप आहे बघा बिल्डिंग मटेरियल, RCC आणि सर्वे, हे सुद्धा सगळ्याच एक्झामिनेशनला आहे. म्हणजे आपल्याला टेक्निकलमध्ये तुम्ही एक कुठला तरी RCCचा टॉपिक केला तर तो टॉपिक तुम्हाला येणाऱ्या सगळ्याच एक्झामिनेशनला फायदेशीर होणार आहे. तुम्ही 3 फॉर्म भरले असेल, 2 फॉर्म भरले असेल किंवा सगळेच फॉर्म भरले असतील, येते लक्षात. त्याच्यामुळे याच्यावरती तर तुम्हाला जास्त वेटेज द्यावं लागणार आहे. जे डेली तुमचं प्लॅनिंग आहे, जे दैनंदिनी आहे, त्याच्यामध्ये जास्त स्लॉट जो आहे, अवर्स आहे, ते त्याच्यावरती तुम्हाला फोकस करावे लागणार आहे. टेक्निकल सब्जेक्टचा तिसरा ग्रुप जो आहे Environmental engineering, irrigation engineering, city concrete आणि स्टील डिझाईन हे सुद्धा सगळ्याच एक्झामिनेशनला कॉमन आहेत. लक्षात घ्या, म्हणजे तुमचे जे साधारणतः आपल्या टेक्निकलचे 17 ते 18 विषय असतात हे कॉमनच विषय आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये केलेला अभ्यास तुम्हाला सगळ्याच एक्झामिनेशनसाठी कामी येणार आहे. चौथा ग्रुप आहे आपला, ज्याच्यामध्ये ॲज कम्पेअर टू पहिले जे 2-3 ग्रुप आहेत त्या कम्पेअरला इथे कमी क्वेश्चन्स विचारले जातात. Estimation, costing and valuation, structural analysis, tunnelling. आता टनेलिंग सारखा जर टॉपिक घेतला तुम्ही तर आपल्याला माहिती आहे की एक लिमिटेड MCQ आहे त्याच्यावरती, त्याच्यापेक्षा वेगळे MCQ येत पण नाहीत. हा, डिझाईन केले तर स्पेसिफिकली तयार होऊ शकतात, पण हे जे वेटेज कमी वाले आहेत हे सुद्धा तुम्हाला सगळ्याच टॉपिकला जावं लागणार आहे, सगळ्या एक्झामसाठी तुम्हाला फायदेशीर होणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो हे जे काही 4 ग्रुप केले तर वेटेज वाईज, वेटेजचा एक व्हिडिओ आपण स्पेसिफिकली मागे केलेला आहे, त्याच्यामध्ये आतापर्यंत ज्या झालेल्या एक्झाम्स आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वेटेज कशाला होतं, कुठल्या टॉपिकला होतं टेक्निकलच्या, हे त्याच्यामध्ये मेन्शन केलंय. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की कुठल्या पर्टिक्युलर टॉपिकला, कारण सगळेच ग्रुप सगळ्याच याला सारखे आहेत. आता राहिलाय प्रश्न की जे नवीन ऍडेड क्वेश्चन्स आहेत किंवा नवीन ऍडेड टॉपिक्स आहेत हे कॉमन टॉपिक आहे, त्याच्यामुळे इथे वेटेज वाईज तर तुम्ही इथे भर द्याच द्या. म्हणजे जर सपोज मला एखादा टॉपिक सुरूच करायचा आहे आता नव्याने तर डेफिनेटली ग्रुप 1 पासून सुरुवात करा, पण हे सगळेच ग्रुप तुम्हाला करावे लागतील कारण सगळ्याच एक्झामला ते कामी येणार आहे. आता प्रत्येकाचा पॅटर्न वेगळा आहे, प्रत्येकाचा स्टडी प्लॅन वेगळा असतो, पण एवढं मात्र आहे की हे सगळेच विषय आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने करायचे आहेत. आता नवीन जे ऍड झालेले आहेत एक्झामनुसार, या टॉपिकवरती जर गेलो, न्यूली ऍडेड टॉपिक एक्झामनुसार आहे. आता इथे सगळ्यात महत्वाचं की मी जर NMMC चा फॉर्मच भरलेला नसेल, मी जर इथे अप्लायच केलं नसेल तर या पर्टिक्युलर टेबल मधलं मला काही करायची गरज नाही, बरोबर आहे. इथे स्पेसिफिकली NMMC चा, ओके, कारण पर्टिक्युलर लक्षात घ्या की मला ज्या एक्झामला टार्गेट केलेलं मी त्या एक्झाम मध्ये काय ऍड आहे तेवढं मला करायचं आहे. फॉर एक्झाम्पल मी जर cidco चा फॉर्म भरला तर cidco मध्ये स्पेसिफिकली म्हणजे फक्त cidco चाच भरला, याचे फॉर्मच भरले नसेल तर मला हे टॉपिक करायची गरज नाही कुठलेच, कारण हे टॉपिक cidco ला नाहीच आहे, बरोबर आहे. मी जर NMMC चा फॉर्म भरला असेल तर मी काय करायला पाहिजे, environmental science, green building and energy conservation हे करायला पाहिजे टॉपिक, कारण हे ऍड ऑन झालेले टॉपिक आहे. मग फॉर एक्झाम्पल मी NMMC चा पर्टिक्युलर अभ्यास करतोय, मी फक्त याचाच फॉर्म भरलाय, बाकीचे भरले नाहीत, तर हे 3 टॉपिक मला इन्स्टंट करावे लागेल. का? कारण NMMC चा जे डेट आहे ते 15 ते 21 जुलैमध्ये आहे, म्हणजे मला ते करावंच लागेल, मी जे काही इथे ऍडिशनल टॉपिक सांगितले ते वाले, बरोबर आहे. त्यानंतर स्पेसिफिकली हे जे टॉपिक आहेत हे फक्त आणि फक्त NMMC ला आहे, बाकी कुठल्याच एक्झामला आहे नाही, ओके. ज्यांनी चारही पर्टिक्युलर एक्झामचे फॉर्म भरलेले असतील त्यांनी इथे फोकस कधी करायचा? एक्झामच्या थोडं अगोदर काही MCQ revise करून. आणि जर विद्यार्थ्यांनी NMMC चा फॉर्मच भरला नसेल, हेही केलं असेल, हेही केलं असेल आणि हेही केलं असेल, त्यांनी हे टॉपिक करायची गरज नाही. आता सेकंड टॉपिकवर ऍडिशनल येऊया, civil engineering drawing and numerical method. Numerical method आणि सिव्हिल इंजिनिअरिंग ड्रॉइंग फक्त आणि फक्त mahatranscoला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आता पर्टिक्युलर फोकस केलेला आहे, MIDC असेल, NMMC असेल, ओके, तर ह्या एक्झामवरती cidco त्यांनी इथं हात लावायचा नाही, कारण याची अजून डेट सुद्धा आलेली नाही. तर सुरुवात तुम्ही फोकस कुठल्या एक्झामवर करताय? या एक्झामवरती करताय. पण जर मी mahatranscoचा अभ्यास करणार आहे, ह्या सुद्धा एक्झाम देणार आहे, या एक्झाम झाल्याबरोबर मला ऍडिशनल याच्यावरती फोकस करायला सुरुवात करावी लागणार आहे. तिसरा जो पर्टिक्युलर पार्ट आहे हा फक्त आणि फक्त MIDC ला आहे. आता रेस्ट्रिक्टेड विद्यार्थी आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यावेळेस MIDC चा फॉर्म भरला नव्हता. ज्यांनी भरला नव्हता त्यांनी हे करायची गरज नाही, पण ज्यांनी भरलेला आहे त्यांनी MIDC act, त्यानंतर RTI आणि RTS act, RTI तुमचा 2005चा आणि 2015चा RTS act, okay, आणि त्याच्या व्यतिरिक्त सर्व्हिस रेग्युलेशन ऍक्ट 1970, हे जे ऍक्ट पार्ट आहे हा फक्त आणि फक्त कुठल्या एक्झामला आहे? MIDC ला आहे. मग जे विद्यार्थी डेडिकेटेड MIDC करतायत त्यांना हे करावंच लागेल तुमचे टेक्निकलचे सगळे ग्रुपिंग झाल्यानंतर. आणि जर भरलेलाच नसेल तर मग हे काहीही करायची गरज नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, टेक्निकलमध्ये वेटेज वाईज ग्रुपिंग करा. ज्यांनी सगळेच फॉर्म भरले, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला फोकस कशावरती करावा लागणार आहे? ज्याची डेट आलेली आहे पहिली, ही सुद्धा डेट डिक्लेअर होईल आणि एक्झाम याच्या अगोदर येण्याचे चान्सेस तसे कमी आहेत. ओके, त्यानंतर 8 ऑगस्टवर फोकस करावा लागणार आहे आणि त्यानंतर mahatranscoवरती येते लक्षात. आणि इथे जे न्यूली ऍडेड टॉपिक आहेत याच्यामध्ये साधारणतः एक रिव्हर्स इंजिनिअरिंग करायची, MCQ पहिले चेक करायचे आणि MCQ वरनं स्टडी करायचा, कारण तसे हे ऍक्ट्स वगैरे जे पार्ट आहेत हे एवढे सोपे नाहीत. ओके, एक स्पेसिफिकली जर आपण RTI act घेतला तर 7 पर्टिक्युलर चॅप्टर्स आहेत त्याच्यामध्ये आणि कितीतरी कलमे किंवा सेक्शन्स आहेत. मग अशा वेळेस सगळेच्या सगळे वाचत बसायची गरज पडणार नाही. त्याच्यामध्ये जे टिपिकल आहेत त्याच्यावरती MCQ विचारतात. ओके, तर PYQ वरती तुम्ही इथे जर भर दिला तर तुम्हाला फायदा होईल MIDC साठी. येते लक्षात? म्हणजे काय कॉन्क्लुजन आहे मग याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की मेजॉरिटी सिलेबस जो आहे तो सेम आहे, सारखाच आहे. त्याच्यामुळे जो सारखा सिलेबस आहे सगळ्या परीक्षांना, ज्याचं वेटेज जास्त आहे त्या वेटेजनुसार टेक्निकलचे सब्जेक्ट करा, नॉन टेक्निकलचे सब्जेक्ट करा.
काही टॉपिक्सच फक्त ऍड झालेले आहेत. तुम्ही जर इथं बघितले तर cidco मध्ये कुठलंच नवीन टॉपिक इथे नाहीये. NMMC मध्ये फक्त environmental green building energy conservation, MIDC मध्ये फक्त ऍक्ट्स आणि mahatransco मध्ये तुमचं ड्रॉइंग आणि न्यूमेरिकल मेथड, तेवढेच टॉपिक ऍड आहेत. तर हे जे टॉपिक आहेत हे तुम्हाला एक्झामच्या अगोदर करणं गरजेचं आहे, त्यावेळेस रिकॉल करायचे आणि एक्झामनुसार तुम्ही जर एखादा फॉर्मच भरला नसेल आणि त्याच्यासाठीचे ऍडिशनल टॉपिक करायची गरज नाही, तेवढा वेळ तुम्ही बाकीच्या टॉपिकसाठी देऊ शकता. तो you should be prepare all the exam simultaneously, you can, तुम्ही करू शकता, कारण टेक्निकलचे मॅक्सिमम सब्जेक्ट, कोअर सब्जेक्ट हे सारखेच आहेत. आणि आतापर्यंत सुद्धा तुमच्यापैकी बऱ्याच मित्रांनी खूप सारे एक्झामिनेशन दिलेले असतील. जे फ्रेशर असतील त्यांनी तर याच्या पुढच्या एक्झामवरती फोकस करावं लागणार आहे, कारण हे जर फॉर्म भरले नसतील तर you should just have to give a little extra effort to cover the newly added topic आणि रिव्हर्स इंजिनिअरिंग करायची, क्वेश्चन पहिले करायचे, नंतर तुमच्या पर्टिक्युलर पार्टवर यायचं. येतंय लक्षात? आणि न्यूली ऍडेड टॉपिकचे रेस्ट्रिक्टेड टॉपिक्स असतात, स्टडी मटेरियल खूप कमी असतं आणि ते मटेरियल आपणच तयार करण्याच्या भानगडीत पडायचं. विद्यार्थी मित्रांनो, डे 1 पासनं म्हणजे आज जी 18 तारीख आहे इथपासनं एक कॅलेंडर तयार करा, बरोबर आहे. आजची 18 तारीख आहे, एक साधारणतः 5 ते 31 मध्ये एक्झाम होऊ शकते cidcoची, पण साधारणतः 18 ते 21 जुलै हे ऑलरेडी सांगितले. इकडे 8 ऑगस्टला तुमची स्पेसिफिकली नेक्स्ट जी एक्झामिनेशन आहे ती होऊ शकते आणि mahatranscoचं अजून काही नाही. तर या 1.5 महिन्याचंच प्लॅनिंग तुम्ही करा, ज्याचा फॉर्म घेतलेला आहे, भरलेला आहे त्याच्यावरती फोकस करा, सगळ्या एक्झामच्या हिशोबाने टेक्निकल काम करा आणि न्यूली ॲडेड MCQ base करा. हे एक गोल्डन पर्टिक्युलर अपॉर्च्युनिटी आहे, कारण ह्या जागा खूप स्पेसिफिकली म्हणतो आपण की खूप वास्ट आहेत, खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला इथे चान्स आहेत. परत एकदा सांगतो, ऑनलाईन ऑफलाईन बॅच आपली सुरू झालेली आहे, तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. आणि या बॅचमध्ये ज्या येणाऱ्या खूप साऱ्या जाहिराती आहेत या सगळ्या पर्टिक्युलर जाहिराती तुम्हाला मिळणार आहे. 17 जून पासून बॅच 1 सुरू झालेली आहे आणि दुसरी बॅच जी आहे ती 30 जून पासून सुरू होणार आहे. ऍडमिशन अजूनही ओपन आहे, तुम्ही आम्ही जे नंबर सांगितले मग त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, जो MIDC act आहे, ज्या विद्यार्थ्यांनी MIDC ची एक्झाम द्यायची आहे तर जो आपला 2000चा कोर्स होता तो फक्त 99 मध्ये अवेलेबल आहे. रेकॉर्डेड सेशन्स आहेत याच्यामध्ये आणि खूप कमी वेळामध्ये सागर करे सरांनी खूप चांगल्या पद्धतीने MIDC act घेतलेला आहे. ओके, NMMC साठी फक्त 99 मध्ये 3 फुल सिलेबस टेस्ट आहे. डेफिनेटली एक्झिक्युशनसाठी तुम्हाला ते कामी येतील. तुम्ही जो स्टडी केलाय ते तुम्ही चेक करू शकता. cidcoच्या ज्या सुद्धा टेस्ट आहेत त्या सुद्धा टेस्ट आहे फक्त 199 रुपयामध्ये. याच्यामध्ये एकूण 1000 MCQ हे तुमचे कव्हर होणार आहे. आणि mahatranscoची जरी डेट आलेली नसेल, जर तुम्ही डेडिकेटेड असाल तर टेक्निकलवरती जास्त भर द्यायचा, नॉन टेक्निकलवरती भर द्यायचा, पण स्पेसिफिकल त्याचं वेटेज कमी आहे. फक्त 99 रुपयामध्ये इथेही 3 फुल सिलेबस टेस्ट तुम्हाला मिळणार. या सगळ्यांचं सोर्स कुठे आहे, कुठे तुम्ही परचेस करू शकता? आपलं ॲप डाउनलोड करा, खूप फ्री स्टडी मटेरियल आणि डेली MCQ या एक्झाम वाईज तुम्हाला तिकडे मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या टेस्ट आहेत, सपोज तुम्ही जरी घेतले नाहीत तरी ज्या फ्री टेस्ट आहेत त्या तुम्ही देऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करावं लागेल. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या 5 मित्रांना या व्हिडिओची, जर व्हिडिओ आवडला, कंटेंट आवडले तर नक्की 5 जणांना याचं जी लिंक आहे ती शेअर करा आणि आमच्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. तिकडे ते बटन दिलेलं आहे, तर एकदा नक्की लाईक करा. Thank you, thank you so much.